जवखेडा सर्कलमधील गावे कल्याणराव वैजनाथराव काळे लोकसभेचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ सर्कलला वाईस प्रचारार्थी दौरा केला असताना केदरखेडा, बोरगाव तारू व देऊळगाव ताड, चिंचोली, जानेफळ, दोन्ही जवखेडे,
जमलं. साऱ्या परिवाराला बाहेर घेऊन
खडकी,
येतो ना.
त्यानंतर धानोरा माझं मूळ गाव वतन, त्यानंतर तळेगाव येथील
सेल्फी बरं.
सेल्फी कोण?
आता नंतर मग थांबा, परत आज काढू इकडे.
लोकसभेचे उमेदवारार्थी
हा घ्या, सारे घ्या, व्हिडिओ घ्या,
धानोरा धानोरा या गावात मतदारांची भेट घेत असताना
सभा अटेंड व खडकी गावात गेलो असताना
व्हिडिओ घ्या इकडे.
एक लाईव्ह सेक्शन.
काँग्रेसचे कार्यकर्ते दामूअण्णा वानखेडे यांनी माझा आम आदमी पार्टी तालुकापदी नियुक्त झाल्याबद्दल व महाविकास आघाडीचे काम चांगल्या प्रकारे करत असल्याबद्दल शाल देऊन स्वागत केले व आभार मानले व माझ्याबरोबर प्रचाराला देखील कल्याणरावजी काळे साहेबाच्या
सेल्फी घ्या महाराजाचा. इन्कलाब जिंदाबाद, आम आदमी जिंदाबाद.
निघले.
कल्याणराव काळे साहेब आगे बढ़ो, कल्याणराव काळे साहेब आगे बढ़ो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीचा विजय असो, महाविकास आघाडीचा विजय असो. घेतलं नाही का? एक मिनिट चालू राहू द्या. हे बघा, मी आम आदमी तालुका अध्यक्ष जनार्दन भागाजी पाटील सोळुंके, हे माझं मूळ वतन गाव आहे. मी आम आदमी पार्टीचा भोकरदन तालुका अध्यक्ष आहे, परंतु मूळ गावामध्ये माझं नातं असल्या कारणाने माझ्या गावातील मतदार बंधू बहिणींना सन्माननीय काळे साहेब यांच्या प्रचारार्थ माझ्या मूळ गावामध्ये आलो असताना माझ्याबरोबर काँग्रेस पक्षाचे दामू अण्णा पाटील वानखेडे व गावातील सर्व माझ्या भावकीतली मंडळी, आपले श्रीराम पटेल, सुखदेव पाटील, पंडितराव अण्णा, रमेश पाटील, एकनाथ पाटील, हे सर्व कृष्णा पाटील, आम्ही सर्व ह्या गावामध्ये मतदाराशी संपर्क साधून ते आमच्याही पुढं मतदार कर मतदान करण्यास पुढंच आहे. परंतु आम्ही सुद्धा पार्टीच्या माध्यमातून, आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आणि भावकी ह्या नात्यानं व गाव ह्या नात्यानं मी देखील मूळ गावी भोकरदन, आपलं भोकरदनहून धानोरा हे पूर्वी भोकरदन तालुक्यातच होतं, आता हे फुलंब्रीमध्ये जरी गेलं तरी हे माझं मूळ गाव आहे. तर माझ्या बंधू आणि बहिणींना विनंती करण्यासाठी सन्माननीय लोकसभेचे उमेदवार क जालना कल्याणरावजी काळेसाहेब यांना मतदान करा या विनंती करण्यासाठी या मूळ गावी आलो असताना माझी विनंती मान्य केली आणि ते मतदान करण्याला माझ्याही अगोदर त्यांची उत्सुकच आहे, यात काही शंकाच नाही. तर एवढं बोलतो आणि थांबतो व माझ्या बांधवांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही बोलतो समोर ना? ठीक.
या गठबंधन आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय कल्याणरावजी काळेसाहेब यांच्या प्रचाराच्या पूर्वतयारीची बैठक, एक कॉर्नर बैठक आज आपल्याला तळेगावमध्ये आपण घेत आहोत. त्या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिलेले कन्नड तालुक्याचे माजी आमदार तथा जालना जिल्हा निरीक्षक आदरणीय नामदेवरावजी पवार साहेब, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुभाषरावजी मगरे साहेब, आपल्या विभागाचे इंदिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेबदादा सोळुंके, बाबूरावजी डकले, संतोषरावजी मेटे साहेब, सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस
डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब, आमचे भाऊसाहेबजी सोळंके साहेब, गजाननजी वनराजे साहेब, आता प्रोटोकॉल प्रमाणे पदनाथ पवार साहेब, मीच त्यांना इशारा केला.
व्यासपीठ म्हणा,
पण पोळ्याचा सण वर्षाला एकदाच येत असतो आणि त्या सणाच्या निमित्तानं आपण त्या प्राण्याचे व्यवस्थितपणे त्या दिवशी का होत नाही, पुरणपोळी अगदी व्यवस्थितपणे मान सन्मान करून पूजा करतो आणि अशाच प्रकारचं कार्यकर्त्याचं आज.
मंडळी आणि कार्यकर्ते, जास्त वेळ तर मी घेणार नाही, कारण की मोठे बंधू बोलणार असल्यामुळं मी शॉर्टकटमध्येच घेतो. आम्ही हसनाबादची एक सभा आयोजित केली होती तीन चार दिवसापूर्वी. त्या सभेमध्ये
असे पवार साहेबांसारखे लोक उभे आहेत, काही घाबरायचं कारण नाही. आणि घाबरायचं कशासाठी हो? काय घाबरायचंय? आपल्याला फक्त मतदान करायचंय. मतदान कोणाला करतो हे कळतं का? तर त्यामुळं काही घाबरायचं कारण नाहीये मित्रांनो. आपण आपण बघा, या दोन हजार चौदाला आपल्या पंतप्रधानाने आपल्याला खोटं बोलून मतदान घेतलेले. आपलं काय सांगितलं होतं आपल्याला दोन हजार चौदाला की मी शेतकऱ्याचा मालाचा भाव दुप्पट करीन का? कोणावर काय अटक होती का? कुठला मुख्यमंत्री जेलमध्ये जातोय का? हे आपल्याला पेपर उघडल्याबरोबर धास्ती बसते. मित्रांनो, आपल्याला भारतीय संविधानामध्ये हक्क दिलेले आहेत, ते हक्क जरा आपण वाचले पाहिजे. आणि प्रत्येक दिवशी आपण पेपर हा वाचलाच पाहिजे. पेपरमध्ये चांगलं असतं आणि खोटं पण असतं. आपल्याला काय घ्यायचं असतं ना ते आपल्या मनावर आहे. इथं आपले राहुल गांधीने दोन पदयात्रा काढलेल्या आहेत आणि दोन्ही पदयात्रेमध्ये लोकांचे मन जाणून घेतले. त्यांनी काय जाणून घेतलं की गोरगरिबाच्या गोरगरिबाला काय.
आजच्या या जालना जिल्ह्याचे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय कल्याणरावजी काळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. त्यामध्ये सन्माननीय पंढरीनाथजी पवार, सुभाषजी मगरे तालुका अध्यक्ष काँग्रेसचे, भाऊसाहेबजी साळुंके, अशोक पवारजी, गजानन वनारसे, रज्जाक सेठ, सलीम सेठ काजी, कुंडलिकराव जाधव, आमच्या माझ्याबरोबर आलेले बँकेचे डायरेक्टर, लोकविकास बँकेचे डायरेक्टर अखिल पटेलजी, सुदाम वनारसे, रामसिंग साळुंकेजी, गणेश आंबुरेजी आणि माझे वर्गमित्र इथं कुठेतरी बसलेले आहेत माग. अच्छा, तुम्ही फारच एकदम हालत खराब केली. हा, पांडुरंगजी गवाड, आपला शिंदे, बर, पांडुरंगजी शिंदे, हा माझे क्लासमेट पांडुरंगजी गव्हाड, कडुबा गव्हाडजी, राजेंद्र गव्हाडजी, भाऊसाहेब आंबोरेजी, अजिनाथ गव्हाडजी, बाबूराव डकलेजी, नंदू फलकेजी, माजी सरपंच संतोष मेटेजी, रामेश्वर गाडेकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आरे आरेफ पठाणजी, जावेद पठाणजी आणि आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहात.